Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 85/2025, भारतीय न्याय संहिता 303/2 या गुन्ह्यात दाखल शेतामधील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर चोरीबाबत चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर भागात होणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांच्या तपासाकरता बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा जळगाव यांनी पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार लक्ष्मण पाटील, police Naik Ranjit Jadhav, police constable Jitendra Patil, police constable Bhushan Patil, चालक पोलीस हवालदार भरत पाटील, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांचं पथक नेमण्यात आलं होतं. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सचिन बापूराव पाटील, राहणार पिंपरी, तालुका पाचोरा यानं त्याच्या साथीदारासह पाणबुडी इलेक्ट्रिक मोटारींची चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून सदर पथकानं सचिन बापूराव पाटील, राहणार पिंपरी याबाबत माहिती काढून तो पिंपरी, तालुका पाचोरा इथं त्याच्या घरी असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव सचिन बापूराव पाटील, वय 29 वर्ष, राहणार पिंपरी असं सांगितलं. त्यावरून त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचे साथीदार भगवान लक्ष्मण पाटील तसंच राहुल त्र्यंबक पाटील, दोन्ही राहणार पिंपरी यांच्यासोबत मिळून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 85/2025, भारतीय न्यायसंहिता 303(2), पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 115/2022, भारतीय न्यायसंहिता 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाणबुडी इलेक्ट्रिक मोटारींची चोरी केल्याची कबुली दिल्यानं सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन सदर पथकानं तात्काळ पिंपरी, तालुका पाचोरा येथून भगवान लक्ष्मण पाटील, राहुल त्र्यंबक पाटील, दोन्ही राहणार पिंपरी यांचा शोध घेऊन विचारपूस केली असता त्यांनी वर नमूदप्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरी केल्याची कबुली देऊन चोरी केलेल्या एकूण 17 नग इलेक्ट्रिक पाणबुडी मोटर काढून दिल्या. सदर आरोपी यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता संशयित आरोपी सचिन बापूराव पाटील व 29, भगवान लक्ष्मण पाटील, दोन्ही राहणार पिंपरी यांनी मिळून पाचोरा शहरातून तसंच तालुक्यातून मोटरसायकल चोरी केल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांनी चोरीच्या 4 मोटरसायकली काढून दिल्यानं सदर मोटरसायकल चोरीबाबत पाचोरा पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल आहे. आरोपी सचिन बापूराव पाटील, भगवान लक्ष्मण पाटील, राहुल त्र्यंबक पाटील यांना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यात हस्तगत करण्यात आलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Babarao Shardul, Daksh police news, Jalgaon.